जालन्यातील मराठा समाजाची बैठक संपन्न. येत्या 12 तारखेला रॅलीत लाखोंच्या संख्येने येण्याचे आवाहन. बैठकीला मोठ्या संख्येने मराठा बांधव उपस्थित. जालन्यातील मराठा समाजाची बैठक संपन्न झाली असून येत्या 12 जुलै रोजी शहरातून जरांगे पाटील यांची महाएल्गार शांतता रॅली काढण्यात येणार आहे. त्यासाठी बैठकीतही चर्चा झाली असून शहरातील छत्रपती शिवाजी महाराज पुतळ्याला अभिवादन केलं जाणार आहे. त्यानंतर रॅलीला सुरुवात केली जाणार असून मोतीबाग येथील छत्रपती संभाजी महाराज पुतळ्याजवळ रॅलीचा समारोप केला जाणार आहे. त्यामुळे जिल्ह्याभरातून लाखोच्या संख्येने मराठा बांधव उपस्थित राहावं असं आवाहन करण्यात आलं आहे.
तर मला सांगा की कशा पद्धतीचं नियोजन आहे आणि कशा पद्धतीची बैठक आहे आणि किती लोक आहेत?
आज या ठिकाणी जालना जिल्ह्याच्या सकल मराठा समाज त्या वतीनं या ठिकाणी येणाऱ्या 12 जुलै रोजी महाएल्गार या रॅलीचं आयोजन करण्यासाठी जिल्ह्याभरातून या ठिकाणी सकल मराठा समाज जमा झाला. त्या प्रकारे आज जालना 12 तारखेला जालना शहरामध्ये आदरणीय मनोजदादा जरांगे यांची महा एल्गार रॅली या ठिकाणी आयोजित केलेली आहे. ती छत्रपती शिवाजी महाराज यांच्या स्मारकापासून त्यांना अभिवादन करून उडपी हॉटेल, तुमचं सिंधी बाजार, मामा चौक, बुथा बिल्डिंग मार्गे मस्तगड, मस्तगड मार्गे गांधी चमन ते छत्रपती संभाजी महाराज या पुतळ्यापर्यंत या रॅलीचे आयोजन करण्यात आले आणि समारोप छत्रपती संभाजी महाराज स्मारकाजवळ होईल. आणि या रॅलीसाठी जालना जिल्ह्यातील लाखो सर्व मराठा समाजाने आवर्जून त्या ठिकाणी उपस्थित राहायचे, लाखोच्या संख्येने यायचे असं आम्ही या ठिकाणी येत आहे.
दोन फुले युनिव्हर्सिटीमध्ये शिवराज आणि पल्लवी अण्णा पांड्या स्थापन केली आणि पुढील पवाड्याला शाहिराने साज चढविला. पूर्ण चढून शाहीर साजाला. त्याला जिल्हा हजर तालुक्याला मुक्कामी अंतरवाली राजी जी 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 जी. आता ऐका.